नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नवीन कसारा घाटामध्ये दुधाचा टँकर थेट 300 फूट खोल दरीत कोसळून अपघात, 5 ठार तर 4 जण गंभीर जखमी, जण गंभीर जखमी. या अपघातामध्ये संगमनेर तालुका, सिन्नर तालुक्या येथील नागरिकांचा मृतांमध्ये समावेश आहे. नासिक - मुंबई महामार्गावरील नवीन कसारा घाटांमध्ये दुधाचा टँकर थेट 300 फूट खोल दरीत कोसळला. रविवारी दुपारी ही घटना घडली आहे. मृतांमध्ये संगमनेर तालुक्यातील निमोणे येथील 60 वर्षे विजय घुगे, सिन्नर तालुक्यातील निराळा येथील सार्थक वाघ, रामदास दराडे यांचा मृत्यू झालाय, तर निमोणे येथील अक्षय घुगे, अनिकेत वाघ हे जखमी झाले. निरळ येथील मंगेश वाघ हे जखमी झाले आहे, तर टँकर चालक योगेश आव्हाड यांचा मृत्यू झाला आहे. नालासोपारा येथील आरती जायफाय, वयवर्ष 31, यांचाही यात मृत्यू झाला आहे, तर 5 वर्षीय श्लोक जायफाय हा जखमी झाला आहे. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. नासिक - मुंबई कसारा घाटामध्ये पावसाची रिपरिप सुरू असल्याने पर्यटकांची गर्दी येथे पाहण्यास मिळत होती. त्यावेळी या भरधाव वेगाने जाणाऱ्या दूध टँकरचा रस्त्याच्या कडेला असलेल्या लोखंडी रोलिंग जाळींना तोडून टँकर थेट 300 फूट खोल दरीत कोसळला. घटनेची माहिती रूट पेट्रोलिंग टीम, आपत्ती व्यवस्थापन टीम आणि महामार्ग पोलिसांच्या टीमला समजतात त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत मदत कार्य सुरू केले आहे. दरम्यान कसारा घाटात सततच्या पावसामुळे काही प्रमाणात अडथळा देखील येत आहे. हायवे पोलीस आणि NHAI चे समीर चौधरी, सूरज आव्हाड, सचिन भडांगे, शिवा कातोरे, देवीदास मसने, संदीप मसने आणि रुग्णवाहिकेच्या टीमने दोरीच्या साहाय्याने 300 फूट खोल दरीत उतरून 4 जखमींना बाहेर काढले आहे. अजूनही 3 ते 4 जण अडकल्याचा अंदाज मदत कार्य टीमने वर्तवला आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्था नाणीज धाम रुग्णवाहिकेचे रुग्ण मित्र कैलास गत्तीर यांनी जखमींना इगतपुरी व कसारा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. दरम्यान या भीषण अपघातानंतर कसारा घाटात काही काळ वाहतूक कोंडी पाहायला मिळाली आहे. RV22 न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे, सिन्नर.